स्नेहल जगताप यांचा राष्ट्रवादीत प्रवेश. महायुती आणि इंडियाबरोबर असलो तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा कायम, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं वक्तव्य. राज्यामध्ये महायुतीसोबत तर केंद्रात एनडीएसोबत आपला पक्ष असला तरी पक्षाची विचारधारा कायम असल्याची स्पष्ट ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज महाड येथे दिली. महाडच्या माजी नगराध्यक्ष सौ स्नेहल जगताप यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश झाला. या दरम्यान अजित पवार यांनी प्रतिपादन केले. महाडच्या माजी नगराध्यक्ष व उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या विधानसभा उमेदवार स्नेहल जगताप यांनी अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी चांदी क्रीडांगणावर झालेल्या सभेमध्ये अजित पवार बोलत होते. यावेळी खासदार व पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, बालविकास मंत्री आदिती तटकरे, आमदार शेखर कदम, अनिकेत तटकरे, स्नेहल जगताप, हनुमंत जगताप व पक्षाचे इतर पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आपल्या भाषणात अजित पवार यांनी आपल्या पक्षाची भूमिका स्पष्ट केली. राज्यामध्ये महायुतीसोबत तर केंद्रात एनडीएसोबत आपला पक्ष असला तरी पक्षाची विचारधारा कायम असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक विकासात्मक कामे केली जात असून मुंबईतील अटल सेतू, नवी मुंबई विमानतळ, वाढवण बंदर ही विकास कामे गेम चेंजर असल्याचे त्यांनी सांगितले. रायगड जिल्ह्यातही रेवस रेड्डी सागरी मार्ग, कोकणातील पर्यटन, मुंबई गोवा मार्ग याकडे विशेष लक्ष दिले जाणार असून महाडला येणारा पूल, पुणे महाड मढेघाट मार्ग तसेच इतर विकास कामे प्राधान्याने सोडवण्यासाठी निश्चितपणे निधी दिला जाईल, असा विश्वासही त्यांनी यावेळी दिला. माजी आमदार माणिक जगताप व आपले चांगले संबंध होते, त्यांचा वारसा स्नेहल जगताप पुढे नेईल. स्नेहल जगताप यांना या मतदारसंघात पक्ष बळकट करण्यासाठी लागणारी सर्व मदत दिली जाईल, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. खासदार सुनील तटकरे यांनी महाड तालुक्यामध्ये पक्षाची ताकद वाढवायची असून तालुका राष्ट्रवादी काँग्रेसमय करण्याचे आवाहन कार्यकर्त्यांना केले. मंत्री भरत गोगावले यांच्यावर अप्रत्यक्षपणे आपल्या भाषणात तटकरे यांनी टीकास्त्र सोडले. महाड विधानसभा मतदारसंघामध्ये आपण महायुतीचे काम प्रामाणिकपणे केले असल्याचे वीरेश्वराच्या साक्षीने सांगतो, असेही ते म्हणाले. कृषीदर्पण न्यूज चॅनलसाठी राजेंद्र जयपाल, महाड, रायगड.
मध्ये जे काही पूर आल्यानंतर परिस्थिती आवाक्याबाहेर जाते, नाहक त्या नागरिकांना त्रास सहन करावा लागतो. त्याकरता आदित्य आणि तुम्ही सगळेजण, त्याचबरोबर शेखर पण चिपळूणमध्ये त्या बाबतीमध्ये प्रयत्न करत होता. आम्ही नद्यांचा गाळ काढून खोली वाढवण्याच्या कामाला मंजुरी दिली.